मी विदर्भातील प्रचारानंतर मराठवाडा आणि आता पश्चिम महाराष्ट्रात आम्ही आलो. विदर्भामध्ये सर्वत्र काँग्रेसमय आणि इंडिया आघाडीमय वातावरण आहे. तिथे आमचा बाकी आणि सर्व लोकांशी चर्चा केल्यानंतर काही सर्वे जे आले त्यामध्ये आम्हाला आत्मविश्वास आहे की दहाच्या दहाही जागा विदर्भातल्या आम्ही जिंकत आहोत. नितीन गडकरी सुद्धा निवडणूक हरत आहेत हे इथे स्पष्टपणे मी तुम्हाला सांगतोय. मराठवाड्यामधलं चित्र तेच आहे. आठही जागावर महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी जिंकत आहे. त्यानंतर सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, लातूर किंवा आता आम्ही काल पुण्यात होतो आम्ही, आज पण माझी संध्याकाळी पुण्यात सभा आहे. पुण्यामध्ये सुद्धा आमचे रवी धंगेकर हे सुद्धा निवडणूक जिंकत आहे. साधारणतः महाराष्ट्रामध्ये एकतर्फी ही निवडणूक होताना आम्हाला दिसते आहे. जो लोकांचा जल्लोष आणि उत्साह जो आहे त्यामधून आम्ही अडतीस जागा किमान महाराष्ट्रात जिंकू हे वातावरण महाराष्ट्रातील ही निवडणूक जनतेने हातात घेऊन निवडणुकीच्या मैदानात उतरल्यासारखी एकूण परिस्थिती आम्हाला दिसते आहे. आणि हे चित्र देशभरातील माहिती घेतल्यानंतर आहे. देशात सत्तांतर होणार आणि जुमलेबाज, तानाशाही, हुकुमशाही सरकार लोकांनी सत्तेतून घालवण्याचा निर्धार केलेला आहे आणि इंडिया आघाडीला भरभरून असं कौल लोकांचा मिळतो आहे.